तुमच्या इथे फक्त एका दुसरा कांदा लाल कांद्यामध्ये व्हाईट मिळेल, पण आमच्या इथे खास अलिबागमध्ये फक्त आणि फक्त पांढऱ्या कांद्याची शेती होते.
म्हणजे ताई
मग हे किती दिवस राहते हे?
हे मॅम 5 ते 6 महिने राहते. मी तर वर्षभर ठेवते, कारण की मी तसं त्यांना स्ट्रक्चर केलेलं आहे. हो,
अच्छा, एखाद्या पेशवीमध्ये एखादा पांढरा कांदा सापडला तर आपण औषधाला वापरतो तो.
औषधासाठी हा तर औषधी आहेच कांदा.
पण पण एवढ्या मोठ्या प्रमाणात शेती होते इकडे रायगडमध्ये.
हो, खास तिथली जमीनच त्यासाठी भुसभुशीत लागते आणि ती सगळीकडे जरी हा जरी कांदा मातीचा गुणधर्म आहे तिथे.
हा हा,
दोन केवढ्याचे आहेत?
हे ना, ही 250ची आहे.
महाग आहे ग, 200 ला दे.
नाही मॅम, तिथली शेतीचे तुम्ही ते आता याल ना, नवीन कांदा आहे म्हणून ही दर आहे हा.
हे दोन जाऊ दे, आपण हे अडकवून ठेवूया.
आता ह्या एक
अडकवायला आहे का?
अडकवायला
असं असं अडकवायचं ना? हे बघ, हे असं अडकवूया आपण आपल्या
अडकावल्यावर राहतो, किती दिवस राहतो तो?
अडकवल्यावरती पावसाळ्याला पावसाळा राहील.
असं म्हणे. हा.
<laughs> आता हा कांदा आपण कशासाठी वापरू शकतो?
हा कांदा रोज जेवणामध्ये वापरायचा, म्हणजे त्याचे फायदे एवढे आहेत. उष्माघात आपला 230 मॅम, ही बघा,
त्याचे फायदे काय?
उष्माघातसाठी खूप म्हणजे खूप, म्हणजे हीट शरीरातली कमी करतो.
हम्म हम्म.
दुसरी गोष्ट अँटीऑक्सिडंट आहे या कांदा रोज खाल्ल्याने, आणि शुगर बीपी जे मोस्ट ऑफ असतात ते कंट्रोलमध्ये येतं.
अच्छा.
जे आपले रोग आहेत शुगर बीपी वगैरे ते सगळे कंट्रोलमध्ये येतात रोज कांदा हा खाल्ल्याने.
हम्म हम्म हम्म. आता हे जे कांदे आहेत, तुम्ही आता किती बोलला भाव याचा काय मिळतो?
ह्याचं आता छोटी माळ आहे ती सध्याचा रेट 230 रुपये आहे, 250 रुपये, 300 रुपये असे साईज वाईज आहे.
हा हा. अच्छा, मग त्या एका माळ्यामध्ये किती किलो वाईज किती असेल?
किलो ऍक्च्युली हे अंदाजात असतात. अलिबागची माळ फक्त माळीवरतीच करतात, पण अंदाजे वजन मोठी असेल तर ती 4.5 किलोच्या आसपास असते, मीडियम असेल तर ती 3.5 किलोच्या आसपास, आणि छोटी असेल तर ती 2-2.5 किलोच्या आसपास असते.
हा हा. अच्छा, ओके. मग तुम्ही जे सेल करता ते अशा बाहेर हे करून सेल करता की तुम्हाला मार्केटला माल न्यावा लागतो बाकीच्या कांद्यासारखा?
माझ्या इथे प्लेसवरती मोठ्या प्रमाणात, कारण की महत्व जागेचं महत्व तो तिथल्या तिथे असतो.
हा हा, बरोबर.
तसे व्हाईट कांदे पण प्रमाणात येतात दुसरीकडून, पण अलिबागच्या कांद्याची खासियत आहे ती ती अलिबागमध्येच.
हा हा हा. आपण वडखळवरून अलिबाग साईडला जाताना हे उजव्या बाजूला सगळीकडे आपल्या कांदे विकणारे दिसतात.
रोडला लागले वाशी नाका या ठिकाणी रुचा गृहोद्योग, इथे तुम्हाला वर्षभर कांदे व्हाईट मिळतील.
हा हा. अच्छा अच्छा, तिथे तुम्ही असणार नेहमी आणि तुमच्याकडे हे कांदे मिळणार.
मी असणार आहे नक्की नक्की.
आणि
मी नसले तरी माझे कामगार असतात तिथे, तुम्हाला मिळतीलच.
हा, ऋषा गृहउद्योग, रुचा गृहउद्योग.
रुचा गृहोद्योग. हा,
टाइम काय असतो आपल्या स्टॉलचा?
स्टॉलचं टायमिंग तसं संध्याकाळी सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत असतो.
हा हा हा
म्हणजे माझ्या वर्कर तिथे असतात स्टेप बाय स्टेप.
हा हा
आणि माझं शॉप आहे जो आतमध्ये ते पापड वगैरे सर्व प्रकार मिळतात, त्याचं टायमिंग आहे 10 ते 6.
हा. अच्छा, आता तुमच्याकडे एवढं पिकतोय पांढरा कांदा, तुम्ही बाकीचे आमचे नॉर्मली कांदे खाता का?
हो, 100% खातो. ते जेवणामध्ये वापरतो नॉर्मली भाजीसाठी, पण हा कांदा ॲज अ सलाद म्हणून वापरतात.
हा. अच्छा.
जो कांदा कच्चा खाल्ल्यानेच त्याचे औषधी गुण जास्त आपल्याला मिळतात.
हा, तुमचं नाव सांगा जरा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव मेघा जितेंद्र पाटील.
हा
रुचा गृहोद्योग माझा व्यवसाय आहे आणि गेली 14 वर्ष आम्ही हे आमचा व्यवसाय चालू आहे आणि खास पांढरे कांदे आमच्या इथे वर्षभर मिळतात.
हा. हां. अच्छा, आता हे जे कांदे तुम्ही लावता, याचे बियाणे असते का त्याला पण गोट करून लावता त्याचं?
हा, बी पण असतं, त्याचं बी येतं, त्याचा रोप करतात, रोप करून मग ते पेरलं जातं आणि मग त्याचे येतात.
हां हां. अच्छा, हां. आणि अलिबाग कर्जतचा, सॉरी, अलिबाग पेनचं हवामान उत्तम आहे, बाहेर त्याचं येणार नाहीये.
ते उत्तम. हा, बाहेर हे जरी कांदे तुम्ही तुमच्या मातीमध्ये नेऊन लावलेत, पण ती जी टेस्ट आहे अलिबागच्या कांद्याची ती तुमच्या कांद्यामध्ये नाही येणार.
हां हां. अच्छा, हां. तर मंडळी, वाशी नाका, पेन वडखळ, इथे तुम्हाला ताईंचं हां गृहउद्योग रुचा ताई दिसेल.
वाशी नाका या ठिकाणी, हा रोडलाच आहे, रोडलाच.
थांबायचं, घ्यायचं. हे कोकणात चाललाय किंवा मुंबईला येत आहे, आवर्जून थांबायचं.
जरूर भेट द्या.
हां, चेहरा लक्षात ठेवा, चेहरा दिसला की थांबायचं, हे माळ घेऊन जायचं.
हा, thank you, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.